नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच संपूर्ण पुणे जिल्ह्यातील मोशी, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर पुणे मोशी कांदा आहे उन्हाळी, तर आवक 273 क्विंटलची. पुणे मोशी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर पुणे मोशी बाजार समितीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक 55 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला इथं 1100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक फक्त 5 क्विंटलची, कमीत कमी दर 1400, सर्वसाधारण 1450, तर जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी तर आवक आलेली आहे 11,750 क्विंटलची, तर कांदा लोकल असून कमीत कमी दर 500, तर सर्वसाधारण 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.